श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनेक स्वामी भक्त स्वामीच्या नित्यसेवेमध्ये तारक मंत्राचे पठण करतात, तारक मंत्राचे अनुष्ठानही केले जाते, पण काहींना तारक मंत्राचा हा अनुभव येत नाही. आपण करत असलेल्या काही चुकामुळे आपल्याला तारक मंत्राचा अनुभव येत नाही. तर कोणत्या चुका त्या असू शकतात याविषयी माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच पहा. तारक मंत्र हा स्वामीचा अत्यंत प्रभावी मंत्र आहे. तारक म्हणजे तारणारा, सर्व संकटापासून तारणारा. स्वामीची नित्यसेवा म्हणून तारक मंत्राचे रोजच्या रोज पठण करायचे. जर तुमचे कोणते काम अडून राहिले असेल आणि बऱ्याच दिवसापासून एखादी इच्छा जर पूर्ण होत नसेल तर अशा वेळी आपल्याला तारक मंत्राचे अनुष्ठान करायचे असते. तारक मंत्राचे एकवीस किंवा अकरा दिवसाचे अनुष्ठान केले जाते. तारक मंत्र तुम्ही नित्यसेवेमध्ये म्हणा किंवा तारक मंत्राचे अनुष्ठान करा, पण आपल्याला काही नियमाचे हे पालन करणे आवश्यक असते. तर आता बघूया कोणत्या नियमाचे पालन केले पाहिजे, कोणत्या चुका टाळल्या पाहिजे. आपण जेव्हा नित्यसेवा करतो ना तेव्हा आपल्याला कोणताही संकल्प करण्याची गरज नसते, परंतु आपण जर एखादे अनुष्ठान करतो, पारायण करतो तेव्हा आपल्याला संकल्प घ्यावा लागतो. जर तुम्ही तारक मंत्राचे अनुष्ठान करत असाल तर तुम्हाला संकल्प घेणे आवश्यक आहे. संकल्प करताना कधीही मी अखंड सेवा करेन असं बोलू नये, कारण मासिक धर्म, सुताक, विटाळ अचानक परवानगी आपल्याकडे येत असतात, त्यामुळं आपल्याला अखंड शब्द बोलायचा नाही. आपल्या सेवेमध्ये अडथळा येऊ शकतो, त्यामुळं मी यथाशक्ती यथाकालीन सेवा करीन असे बोलायचे असते. हे अनुष्ठान करताना आपल्याला संकल्प सोडताना आपण किती दिवस कोणत्या कामासाठी आणि किती वेळा तारक मंत्राचे पठण करणार आहोत हे बोलायचे आहे. तारक मंत्र शक्यतो देवघरामध्ये स्वामीच्या समोर बसूनच पठण करावा. जर तसे करणे शक्य नसल्यास तुम्ही घरामध्ये इतरत्र कुठेही स्वच्छ जागा बसून त्याचे पठण करू शकता. तारक मंत्राचे पठण करताना, अनुष्ठान करताना किंवा इतर कोणतीही सेवा करताना आसन घेऊनच बसावे. जर तुम्हाला जमिनीवर बा मांडी घालून बसणे शक्य नसल्यास तुम्ही खुर्चीवर किंवा सोफ्यावर आसन घेऊन बसावे, मग आपली सेवा करावी. तारक मंत्राचे अनुष्ठान करताना शक्यतो अकरा किंवा एकवीस वेळा तरी तारक मंत्राचे पठण करावे. पण जर तुम्ही नित्यसेवेमध्ये पठण करत असाल आणि तुमच्याकडे तितका वेळ नसेल तर तुम्ही एक वेळा, तीन वेळा, पाच वेळा किंवा सात वेळाही पठण करू शकता. पण जर तुम्हाला अधिक चांगले परिणाम हवे असतील आणि जर तुम्ही नित्यसेवेमध्ये सुद्धा कमीत कमी अकरा वेळा तरी तारक मंत्राचे पठण करण्याचा प्रयत्न करावा, जेणेकरून मंत्राची ऊर्जा वाढेल आणि ही ऊर्जा आपल्याला प्राप्त होईल. तारक मंत्र हा लक्षपूर्वक एकाग्र चित्ताने पठण करावा, घाईघाईमध्ये पठण करू नये. जर तारक मंत्र तुम्हाला पाठ नसेल तर गुगलवरून त्यांची प्रिंट काढावी आणि त्याच्यामध्ये बघून म्हणावा. तारक मंत्र हा खूप सोपा मंत्र आहे. हा मराठीत असल्यामुळे वाचायलाही सहज जमते. यामध्ये कोणतेही अवघड शब्द नाहीत. तारक मंत्राचा अर्थ समजून घ्यावा आणि मग त्यांचे पठण करावे.
आपले मन एकाग्र होण्यास त्याने मदत होते. आपले उच्चारही स्पष्ट असावेत. स्वतःला ऐकू जाईन एवढ्या मोठ्या आवाजामध्ये तारक मंत्राचे पठण करावे. आणि ते जे आपण तीर्थ बनवतो एका पेल्यामध्ये किंवा ग्लासामध्ये स्वच्छ पाणी घ्यावे आणि हा पेला घेऊन आपल्याला बसायचा आहे. दोन अगरबत्ती किंवा एक अगरबत्ती लावावी. आपला उजवा हात पेल्यावर ठेवावा आणि तारक मंत्र म्हणण्यास सुरुवात करावी. काही लोक हे तारक मंत्राचे नुसतं पठण करतात, जर काही जण हे तीर्थही म्हणूनही पेतात, परंतु तारक मंत्राचे तीर्थ म्हणून पेले तर आपल्या बाधा दूर होतात असं सांगितलं जातं. तारक मंत्राचे पठण करताना आपण जितक्या वेळा तारक मंत्र म्हणणार आहोत तितक्या वेळा आपले पठण पूर्ण होईपर्यंत आपला हात पेल्यावरून काढू नये. तारक मंत्राचे पठण करत असताना मध्येच उठू नये, कोणाशी बोलू नये, आपला मोबाईल बंद ठेवावा. घरामध्ये तसेच इतर लोकांनाही सांगून ठेवावे. नित्यसेवेमध्ये किंवा अनुष्ठान करताना जितक्या वेळ तुम्ही तारक मंत्राचे पठण करणार आहात तितक्या वेळा तारक मंत्र हा एक बैठकीत म्हणूनच पूर्ण करावा. सकाळ अर्धा, सकाळ संध्याकाळी अर्धा असं करू नये. आणि म्हणूनच ज्या वेळेमध्ये आपल्याला या मंत्राचे पठण व्यवस्थित करायला जमणार नाही अशी एकच वेळ घ्यावी. तारक मंत्र तुम्ही एकवीस अकरा वेळा म्हणणार असाल तर त्याची मोजणी व्यवस्थित करावी. एखादा मंत्र जास्त म्हणून झाला तरी चालेल, परंतु कमी पडणार नाही याची शक्यता घ्या. संकल्पयुक्त सेवा जर करणार आहात तर अशा वेळेला कमी काउंटिंग होता कामा नये. यासाठी जितक्या वेळ तारक मंत्राचे पठण करणार आहात तितकेच कॉईन किंवा तुम्ही शेंगदाणे घेऊन बसू शकता. एकदा मंत्र म्हणून झाला की एक शेंगदाणा उचलून ठेवायचा किंवा एक तांदूळ तुम्ही अक्षदाही इथं घेऊ शकता. आजकाल काउंटिंग मशीनसुद्धा बाजारामध्ये मिळते, त्याचाही वापर तुम्ही करू शकता. तारक मंत्राचे पठण करताना आपण जी अगरबत्ती लावतो त्याची रक्षा फेकून देऊ नये, ती एका डबीमध्ये भरून ठेवावी. रोजच्या रोज ही विभूती आपल्या कपाळी लावावी, आपल्या कुटुंबातील सदस्यांना लावण्यास सांगावे. याशिवाय काही विभूती तुम्ही घरामध्ये सुद्धा फुंकू शकता. तारक मंत्राचे तीर्थ आपण जेव्हा बनवतो तेव्हा घरातील एखादी व्यक्ती ते घेण्यास नकार देऊ शकते. अशा वेळेला त्या व्यक्तीच्या शाकाहारी जेवणामध्ये किंवा पिण्याच्या पाण्यामध्ये तुम्ही हे तीर्थ मिसळून देऊ शकता. तारक मंत्राचे तीर्थ वाया जाणार नाही, फेकले जाणार नाही याची काळजी घ्यावी. घरामध्ये जर कोणाला मासिक धर्म असेल तर अशा व्यक्तीने हे तीर्थ घेऊ नये. सेवा करणाऱ्या व्यक्तीला जर मासिक धर्म असेल किंवा घरामध्ये सूतक विटाळ असेल तर तारक मंत्राची सेवा करू नये. नित्यसेवेमध्ये मांसाहार करून तारक मंत्राचे पठण तुम्ही करू नका. शिवाय जितक्याच दिवसाचा तुम्ही संकल्प घेतला आहे तर अशा वेळेला संकल्प पूर्ण होईपर्यंत तितकेच दिवस तुम्ही मांसाहार वर्ज्य केला तरी संकल्पयुक्त सेवा करताना तुम्ही परान्न अन्नही टाळावे, कारण परान्न अन्न खाल्ल्यानेही आपल्याला बरेचसे दोष लागत असतात. परान्न म्हणजे दुसऱ्याच्या घरचे जेवणे किंवा हॉटेलचे खाणे. तारक मंत्राचे तीर्थ बनवताना जो काही पाण्याचा पेला किंवा ग्लास घेतला आहे तो डायरेक्ट जमिनीवर ठेवू नये. त्याच्याखाली एखादी छोटीशी प्लेट घ्यावी किंवा एखाद्या पाटावर तो पेला ठेवावा. तारक म्हणण्यास जास्त वेळ लागत नाही. तारक मंत्र जर पाठ असेल तर एकदा म्हटल्यास साधारणतः एक मिनिट लागतो.
अशा वेळेला तुम्ही अकरा वेळा म्हणण्याचा संकल्प घेतला तर दहा ते पंधरा मिनिटांमध्ये ही सेवा तुमची सहज पूर्ण होते. आपल्याकडे जेव्हा मो मोकळा वेळ आहे, आपल्याला शांतपणाने ही सेवा करता येईल अशीच वेळ तुम्ही सेवेसाठी निवडावी. जर हे काही महत्त्वाचे नियम आपण तारक मंत्राच्या नित्यसेवेमध्ये पठण करताना किंवा अनुष्ठान करताना पाळले तर योग्य पद्धतीने तारक मंत्राचे पठण केल्यास त्याची फलप्राप्ती तुम्हाला निश्चित येऊ शकते. अडचणीतून मार्ग काढण्यासाठी आपली एखादी मनोकामना पूर्ण व्हावी किंवा आपले संरक्षण व्हावे यासाठी तारक मंत्राची ही सेवा अत्यंत प्रभावी आहे. ही सेवा करत असताना जर आपण स्थितबद्ध शिस्तबद्ध पद्धतीनं ही सेवा काही नियम पालन केले तर आपल्याला नक्कीच त्याची फलश्रुती मिळते. तारक मंत्र हा एक काही साधा मंत्र नाही तर स्वतः स्वामींनी त्यांच्या भक्तांना दिलेला एक अनमोल भेटच आहे. त्यामुळे तारक मंत्राचे असे नियमबद्ध पद्धतीने पठण केले असता आपल्याला नक्कीच त्याचा अनुभव येतो. तर तुम्ही नित्यसेवेमध्ये तारक मंत्राचा नक्कीच पठण करण्याचा प्रयत्न करा आणि ही सेवा संकल्पयुक्त करा. बघा, तुमच्या काय ज्या काही समस्या असतील त्या स्वामी महाराज नक्कीच पूर्ण करतील. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.